जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. दररोजप्रमाणे आजही आपण सगळे 11 वाजता एकमेकांना भेटलेलो आहोत. तर दररोजप्रमाणे आज आपण बुद्धिमत्ताचेच प्रश्न पाहणार आहोत जे येत्या किंवा झालेल्या पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले होते. फक्त एवढंच आहे की मी जिल्ह्यावाईज नाही घेते, तर एक 4-5 जिल्हे घेते, त्याच्यातले एक 4-4 प्रश्न उचलते, असे मिळून एक 15-20 प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. भलेही हे रेकॉर्डिंग लेक्चर आहे, पण या लेक्चरमध्ये अगदी शांततेत मी तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करून सांगतेय विदाऊट एनी डिस्टर्बन्स. म्हणजे तुमच्या एकही कमेंट वाचणार नाहीये, तुम्हाला फक्त मध्ये मध्ये काही वेळेला सांगणार आहे लाईक करा, त्यातही जर तुमच्या लाईक असेल तर मी तेही सांगणार नाही पुढच्या वेळेसपासून, पण सांगत राहील की लेक्चरला शेअर करत चला, लेक्चरच्या खाली कमेंट करत चला, जो होमवर्कचा प्रश्न दिला जाईल तो तुम्ही व्यवस्थित सोडवत चला. ज्या दिवशी येईल त्या दिवशी होमवर्कचे सगळे प्रश्न एकदाच घेईल. ओके, पाहूयात, करूयात सुरुवात. तर आजचा आहे आपला 24वा लेक्चर आणि हा आहे आपला पहिला प्रश्न. सांकेतिक भाषेचाच आहे आपला पहिला प्रश्न. जर हॉर्स साठी 8 2 5 3 9 तर रोज बरोबर किती? 5 3 3 9 2 3 9 8 52 39 यापैकी नाही. हॉर्स, हॉर्स या शब्दासाठी संकेत काय दिला आहे आपल्याला? 8 2 5 3 9. आता आपल्याला त्यांनी रोज या शब्दासाठी विचारले. आर साठी तर 5 आहे, ओ साठी 2 आहे, एस साठी 3 आहे, ई साठी 9 आहे. सांकेतिक भाषेचा सगळ्यात सोपा टाईप हाच आहे. दिलेले असतील तिथूनच डायरेक्ट घ्यायचे आपल्याला. उत्तर काय आलं? 52 39, पर्याय क्रमांक आहे तिसराच. त्यानंतरच्या पुढच्या प्रश्नावर वळूयात. प्रश्न क्रमांक दुसरा, नाशिक द्राक्ष, नागपूर संत्री, घोलवड प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे केळी, आंबा, चिकू यापैकी नाही. नाशिकचं फेमस द्राक्ष आहेत, नागपूरचे फेमस संत्री आहेत, घोलवडचे फेमस चिकू आहेत. समान संबंधाचा प्रश्न आहे. सोपे सोपे आहेत तर पटकन जाऊयात पुढे आपण. ठीक आहे. जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. या दोघांच्या वयाची बेरीज 25 आहे, तर जयचं वय किती? 20, 15, 10 यापैकी नाही. जय हा विजयपेक्षा लहान आहे. 25 म्हणजे एखाद्याचं वय 15 असेल, एखाद्याचं वय 10 असेल, म्हणजे जो लहान आहे त्याचं वय 10. पण आपण करूयात, एक आहे जय, एक आहे विजय.
चला, काय सांगितलंय? जय हा विजयपेक्षा लहान आहे. विजय जर एक्स असेल तर जय असणार एक्स वजा 5. या दोघांच्या वयाची बेरीज किती झाली? 25 झाली. हे वजा 5 इथे येऊन अधिक 5 होणार. एक्स अधिक एक्स 2x. 25 अधिक 5 झाले 30. एक्सची किंमत किती आली? 30 भागिले 2 म्हणजे 15, बरोबर. विजयचं वय किती आलं? 15 वर्ष. जय किती आहे? त्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, म्हणून 15तनं 5 गेलं, उत्तर आलं 10. जयचं वय किती? 10 वर्ष. विजयचं वय 15. आपल्याला जयचं विचारलंय म्हणून पर्याय क्रमांक तिसराच येणार. तोंडी पण करू शकता, पण जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना समजलं पाहिजे म्हणून. त्यानंतरचा पुढचा सोपा प्रश्न, एक वाहन तळावरील स्कूटरच्या पुढे 26 आणि मागे 9 वाहने असल्यास तेथे एकूण किती वाहने आहेत? 36, 35, 50 यापैकी नाही. एका वाहन तळाच्या स्कूटरच्या पुढे, हे स्कूटरच्या पुढे 26 जण आहेत, स्कूटरच्या मागे 9 आहेत. एकूण किती होतात बघा, 26 अधिक 1 अधिक 9, 26 आणि 9 35 अधिक 1 36. एकूण किती वाहनं झाली? 36 वाहनं झाले. बाकी दोनदा मोजले वजा एक करायचं वगैरे असं काहीच भानगड इथे नाहीये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, पण त्याआधी Mumbai Police Bharti 2024 साठी आम्ही म्हणजे tikkar मराठीने लॉन्च केले आहे आपले 10 प्रश्नपत्रिका संच, ज्यामध्ये प्रत्येकी 100 प्रश्न असतील. फक्त 49 रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला हे प्रश्नपत्रिका संच संपूर्ण स्पष्टीकरणासकट प्लस तुम्हाला ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा दिसणार आहे. त्यामुळे अगदी महत्वाचे आणि उपयुक्त असे प्रश्नपत्रिका संच तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता किंवा आपल्या ऑफिसच्या आपल्या tikkar marathi ऍप मधून सुद्धा परचेस करू शकता. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे किंवा प्ले स्टोअर वर जाऊन तुम्ही सर्च करून घ्या. पुढचा प्रश्न, 7.5 वर्ष अधिक 29 वर्ष वजा 2.5 वर्ष बरोबर किती? खूपदा घेतलेला आणि हा प्रश्न खूप जिल्ह्यामध्ये रिपीट झालाय. 5 वर्ष 5 महिने, 7.5 वर्ष, 7 वर्ष 5 महिने यापैकी नाही. आता काय करूयात, हे 29 महिने राहू द्या. 7.5 वर्ष वजा 2.5 वर्ष किती आले? 5 वर्ष. या 5 वर्षामध्ये 29 महिने, 29 महिने म्हणजे 24 महिने आणि 5 महिने, 24 महिने म्हणजे 2 वर्ष आणि 5 महिने. मग या 5 वर्षामध्ये 2 वर्ष आणि 5 महिने ऍड करा, उत्तर किती आलं? 7 वर्ष आणि 5 महिने. आता जे जे विद्यार्थी 7.5 वर्ष उत्तर देत आहेत म्हणजे 7.5 अशांचं उत्तर चुकलंय, दोघांमध्ये फरक आहे. 7.5 वर्ष म्हणजे 7 वर्ष आणि 6 महिने, आपण म्हणतो ना 7.5 वर्ष.
6 महिने, 12 वर्ष 12 महिने आहे, त्याच्यातलं अर्ध 6 म्हणजे 7.5 वर्ष झाले, म्हणजे 7.5, बरोबर. मग आता हे 7.5 वर्ष याचा अर्थ 7 वर्ष 6 महिने, पण आपलं उत्तर येत आहे 7 वर्ष 5 महिने, म्हणून पर्याय क्रमांक 2 न देता पर्याय क्रमांक 3 आपल्याला उत्तर द्यायचंय. हे 5 महिने पुढे ऍड करायचे, इथे लगेच ऍड करू नका, नाहीतर लगेच गडबड होईल तुमच्याकडनं. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. दिलेल्या अक्षर गटांमधील विसंगत घटक ओळखा. B E H K G J M P L O R U O R T W. B C D E F G H I J K G H I J K L M N O P L M N O P Q R S T U O P Q R S T U V W. बघा प्रत्येकात 3 3 चा गॅप दिसतो, इथे 3 2 3 चा गॅप झालाय, म्हणून हा पर्याय चौथा विसंगत झालाय. नेक्स्ट क्वेश्चन, विसंगत घटक ओळखा. A Z B D W E L O N G T H. आता तुम्ही शोधा, मला सांगा. बरं, ए नंतर बी, डी नंतर ई, एल नंतर एम पाहिजे होता, जी नंतर एच, म्हणून विसंगत झाला पर्याय क्रमांक तिसराच. परत पुढचा पण विसंगत शब्द ओळखायचा आहे. चला, बीजिंग, कॅनबेरा, न्यूयॉर्क आणि ढाका याच्यातला विसंगत शब्द कुठला किंवा विसंगत पर्याय कुठला सांगा तुम्हीच, बघू येतंय का, सोबत लाईक पण करून घ्या. बीजिंग चीनची राजधानी आहे, कॅनबेरा ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी आहे, न्यूयॉर्क कुठल्याही देशाची राजधानी नाही, ते एक शहर आहे. ढाका ही बांगलादेश राजधानी देशाची राजधानी आहे. म्हणजे विसंगत काय झालं आपलंय, पर्याय क्रमांक तिसरा. बाकी या देशाच्या राजधान्या आहेत, पण न्यूयॉर्क एक शहर आहे. समजलंय? जाऊयात पुढच्या प्रश्नावर, पण त्याआधी तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्या आहेत आणि आम्हाला तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून द्यायच्या आहेत. त्यासाठी आम्ही लॉन्च केलेली आहे आमची 12वी बॅच, जिचं नाव आहे निश्चय बॅच.
यंदा निश्चय पक्काच म्हणून ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. बॅच बद्दल तुम्हाला माहिती आहे, सर्व विषयांची ही बॅच आहे ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट बेसिक पासून शिकवल्या जाईल. ही बॅच दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर तुम्हाला देईल, प्लस रेकॉर्डेड लेक्चर हे 1 वर्षापर्यंत तुमच्याकडे असतील, जे तुम्ही कितीही वेळा पाहू शकाल. यामध्ये PYQ आहेत, पण सरावाला दररोज टॉपिकनुसार MCQ 10 ते 15 प्रत्येक विषयाचे आहेत. टॉपिकनुसार PDF आम्ही लगेच ऍपमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतो. ई बुक आहे, प्रत्येकी 2 म्हणजे 10 ई बुक, एक मेन बुक, एक प्रॅक्टिस बुक. चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक प्रोव्हाइड करणार आहोत. पुढचा प्रश्न AGMS ZTNH BHNT प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे WXTM YSMG VINO SMUS. कशा पद्धतीने प्रश्न सांगितलाय? एकमेकांच्या विरुद्ध वर्ण Z Y X W V U T S R Q P O N M L J K I, हे असं ते आमच्याकडे I J K H G F E D C B A. मग आता बघा, ए च्या विरुद्ध झेड आहे, जी च्या विरुद्ध टी, एम च्या विरुद्ध एन, एस च्या विरुद्ध एच, बी च्या विरुद्ध आहे वाय, एच च्या विरुद्ध आहे एस, एन च्या विरुद्ध आहे एम आणि टी च्या विरुद्ध आहे आपला जी. उत्तर आलं YSMG. पर्याय क्रमांक आहे आपला दुसराच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न परत सांकेतिक भाषेचाच प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत पब्लिक हा शब्द SXEOLF असा लिहितात, तर त्याच संकेतानुसार पोलीस हा शब्द कसा लिहिला जाईल? SLOLEH, SROLEG, SROLFH आणि SRPELH. चला बघूया डायरेक्ट. पब्लिक साठी कोड दिलाय SXEOLF. आपल्याला सांगितलं आहे पोलीस या शब्दासाठी. पोलीस साठी बघूयात PQRS U V W X B C D E L M N O I J K L C D E F. प्रत्येक वर्ण हा 3 3 ने पुढे गेलाय. मग P Q R S O P Q R L M N O I J K L C D E F E F G H. उत्तर काय? SROLFH. पर्याय क्रमांक तिसराच.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात. 16 120 24 23 120 17 34 प्रश्नचिन्ह 26 ऑप्शन आहे 120 147 180 150. कोड सोडवाचा प्रश्न आहे, पण डायरेक्ट बघूयात. 16 अधिक 24 40, त्याला 3 ने गुणलं की उत्तर 120 येतं. सेम 23 अधिक 17 40, परत त्याला 3 ने गुणलं की उत्तर 120 येतं. मग इथे 34 अधिक 26 60, याला सुद्धा 3 ने गुणायचं, उत्तर आलंय आपलं 180. पर्याय क्रमांक आहे आपला तिसराच. पहिल्याची आणि तिसऱ्यांच्या संख्यांची बेरीज गुणिले 3 मधली संख्या आली आहे. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत 10 हा शब्द SUDFMO असा लिहितात, तर सन हा शब्द कसा लिहितील? पुन्हा 4 ऑप्शन दिलेत. परत सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. यावर्षी सांकेतिक भाषा, समान संबंध, संख्या मालिका, विसंगत घटक ओळखा यावर जास्त प्रश्न विचारले गेलेत. तुम्हाला मी दाखवेल. चला TEN, चला टी च्या आधी एस, टी च्या नंतर यू, ई च्या आधी डी, ई च्या नंतर एफ, एन च्या आधी एम, एन च्या नंतर ओ. काय आलं? SUDFMO, बरोबर आहे. आता आपल्याला त्यांनी सन या शब्दासाठी विचारले. SUN, S च्या आधी आर, एस च्या नंतर टी, यू च्या आधी टी, यू च्या नंतर व्ही, एन च्या आधी M, O. STUDEFMNO, RSTTUVMNO. उत्तर काय आलं? RTTVMO. पर्याय क्रमांक आहे आपला चौथा. पुढचा प्रश्न पाहूयात. चला, 12:15 वाजता आणि 6:15 वाजता घड्याळात मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील फरक किती? 0 अंश, 15 अंश, 6 अंश, 7.5 अंश. बरेचदा प्रश्न रिपीट झालाय. पहिले 12:15चा कोन काढा, मग 6:15 वाजता. 12 वाजून 15 मिनिटं. फॉर्म्युला आहे एकच, 11 एन छेद 2 वजा 30 एच चा. मिनिटं किती दिली आहेत आपल्याला? 15. एम म्हणजे मिनिट, तास म्हणजे एच, एच दिले आहेत 12. मग 11 गुणिले 15 165 भागिले 2, 12 त्रिक 36. ह्याला तुम्ही 0 अंश घेतलं तरी पण चालतं. 12 वाजता इथूनच 0 चालू होतो, इथूनच 360 संपतो, म्हणून 12 गुणिले 30 आला तेव्हा आपण तिथे 0 अंश घेतो. मग 165 भागिले 2 82.5 अंश वजा 0 म्हणजे 12:15 वाजता किती अंशाचा कोन झाला? 82.5 अंशाचा कोन झाला. आता आपल्याला कुठला कोन काढायचा आहे?
सव्वा सहा वाजता, 6 वाजून 15 मिनिटं. फॉर्म्युला आहे तोच, 11 m छेद 2 वजा 30 एच चा. मिनिटं किती दिले आहेत? 15 दिले आहेत. तास किती दिले आहेत आपल्याला? 6 दिले आहेत. भाग लावा, 11 गुणिले 15 165 भागिले 2, 6 त्रिक 18 180. मग 82.5 वजा 180 इथे येतं 97.5 अंश. 6:30 वाजता किती अंशाचा, सॉरी 6 वाजून 15 मिनिटांनी किती अंशाचा कोन झाला? 97.5 अंशाचा. दोघांच्या कोनातला फरक विचारलाय. 6:15 वाजताचा 97.5, 12:15 वाजताचा 82.5 अंश, 0 5 1. म्हणजे दोघांमध्ये किती अंशाचा कोन झालाय? 15 अंशाचा कोन झालाय, म्हणून पर्याय क्रमांक दुसरा आलाय. पुढे दिलेल्या संख्यांमधील चुकीचा किंवा विसंगत पद ओळखा. ऑप्शन आहे 40, 50, 32, 18. होमवर्कचा प्रश्न आहे, खूप छान प्रश्न आहे. मला याचं ना लॉजिक पाहिजे तुमच्याकडनं, ठीक आहे, लॉजिक पाहिजे. हिंट देऊन देते, हिंट दिली आहे वर्ग, बाकी आता तुम्ही ओळखा आणि मला उत्तर कमेंट मध्ये द्या. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा दोन फासे एकत्र फिरवले जातात तेव्हा दोन्ही फाशांवरील संख्यांची बेरीज 9 येण्याची संभाव्यता किती असते? 1/8, 1/12, 1/6, 1/9. आता पहिल्यांदा एक फासा जर फेकला ते तर तुम्हाला माहिती आहे, पण जेव्हा दोन फासे फेकले जातात तेव्हा 1 1 असेल दोन्ही फास्यांवर, 1 2 असेल, 1 3 असेल, 1 4 असेल, 1 5 असेल, 1 6 असेल, बरोबर आहे. त्यानंतर 18 मंडे 27 2 1 2 2 2 3 2 4 2 5 2 6 असं आपल्याला 6 6 पर्यंत जायचंय. 3 1 3 2 3 3 3 4 3 5 3 6. सेम एकावर 4 एकावर 1 एकावर 4 एकावर 2 एकावर 4 एकावर, ह्या सगळ्या संभाव्यता आपल्याकडे. आपण दोन फासे फेकतोय ना, मग दोन फासे फेकतोय त्यामुळे येणाऱ्या संख्या पहिल्यावर काय येऊ शकतं आणि दुसऱ्यावर काय येऊ शकतं ह्या सगळ्या संभाव्यता आपण लिहून घेतो. जेव्हा आपण दोन फासे फेकतो ना तेव्हा एकूण संभाव्यता किती होतात तर 36 होतात, आणि जेव्हा आपण एकच फासा फेकतो तेव्हा एकूण संभाव्यता फक्त 6 होतात, कारण की 1 ते 6 नंबर दिलेत. मग जेव्हा दोन फेकले जातात 6चा वर्ग 36.
पाहूयात आपण. त्यांनी मग त्याच्यानंतर जी अट दिली आहे ती अट पाहूयात आपण. चला, किती झाले? 6 12 6 12 7 18 24 30 आणि 36, एकूण किती झाले? 36. आता त्यांनी अट काय दिली आहे? संख्यांची बेरीज, दोन्ही पाशांवरील संख्यांची बेरीज 9 येण्याची संभाव्यता. 1 आणि 6 7, हा पूर्ण बसत नाही. 6 7 8 हा पण नाही बसत. बेरीज 4 5 6 7 8 9 आली एक 9 बेरीज. 5 6 7 8 9 ही पण आली, ही 10 झाली. 6 7 8 9 ही पण झाली. 10 आणि 11, 7 8 9 10 11 12. दोघांची बेरीज म्हणजे 3 अधिक 6 9, 4 अधिक 5 9, 5 अधिक 4 9, 6 अधिक 3 9. मग आता त्या 26 त्या 36 मधनं आपल्याला कुठल्या भेटलाय? 3 6 भेटली आहे, 4 5, 5 4 आणि 6 3, म्हणजे एकूण फक्त 4 भेटलाय. मग 36 पैकी 4, 1/12, बरोबर आहे का? का 1/9? मग तुम्ही असंच चुकता. ठीक आहे, काय उत्तर पाहिजे? 1/9. पर्याय क्रमांक आला आपला 14. दररोज संभाव्यताचे थोडे प्रश्न घेतले की तुम्हाला सोपे जातील किंवा तुम्हाला थोडं समजेल. चला, लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज इथेच थांबते. असेच व्हिडिओ जर दररोज बघायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा कन्सेप्ट कसे वाटतात, प्रश्न कसे वाटतात आणि एक्सप्लेनेशन कसं वाटतंय ते. ठीक आहे, भेटूयात पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत थांबूयात. जय हिंद, ऑल the best. जाता जाता लाईक करून जा.